Mumbai Pune एक्सप्रेसवेवर पनवेलजवळ सोमवारी मध्यरात्री भीषण अपघात झाला. डोंबिवलीकडून पंढरपूरच्या दिशेने जाणाऱ्या खासगी बसचा भीषण अपघात झाल्याची माहिती समोर येते. खासगी बसच्या या भीषण अपघातामध्ये 5 प्रवाशांचा दुर्दैवी मृत्यू झालाय तर 5 जण गंभीर जखमी झालेत. या बसमध्ये एकूण 54 प्रवासी होते. जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आले.
एक्सप्रेसवेवर ट्रॅक्टरला मागच्या बाजूने बस आदळून अपघात झालेला आहे आणि ती बस एक्सप्रेसवेच्या बाजूला दरीमध्ये कोलमडलेली आहे. त्याच्यामधून बस आपण बाहेर काढून त्यातले इतर जे जखमी आहेत त्यांना सुखरूप बाहेर काढून त्यांना उपचारासाठी पाठवलेलं आहे.
मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर पनवेलजवळ ही खासगी बस ट्रॅक्टरला आदळली आणि थेट दरीत कोसळली. रात्री 1 वाजेच्या सुमारास हा भीषण अपघात झाला.
बसमध्ये एकूण 54 लोक होते. त्यापैकी आतापर्यंत आपण 42 लोक MJM हॉस्पिटलला उपचारांसाठी हलवलेले आहेत. त्याचप्रमाणे 3 लोक जे अत्यवस्थ होते ते सरकारी हॉस्पिटलला हलवलेले आहेत आणि आतापर्यंत याच्यामध्ये MJM हॉस्पिटलला 2 आणि सरकारी हॉस्पिटलला 3 अशा 5 लोकांची डेथ डॉक्टरांनी डिक्लेअर केलेली आहे. बाकीचे जे लोक आहेत त्यापैकी 7 ते 8 लोक जे आहेत त्यांची प्रकृती थोडीशी गंभीर आहे आणि बाकीचे लोक इतर लोक आहेत ते सेफ आहेत, त्यांच्यावर उपचार चालू आहे.
प्रवाशांनी भरलेली बस डोंबिवलीतून पंढरपूरला जात होती. मुंबई एक्सप्रेस हायवेजवळ या बसने एका ट्रॅक्टरला धडक दिली. अपघातात काही जण जखमी झाले असून सर्व जखमींना जवळच्या MGM रुग्णालयात दाखल करण्यात आलं.